T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel. T V Bulandsena news network मध्ये आपलं स्वागत आहे.
माजी खासदार करणार राजू शेट्टी बुलंदसेनेचा प्रचार, तर शिवनेरीमध्ये बुलंदसेनेची सीट लागू शकते. गोपी शिंदे, ब्रेकिंग न्यूज.
शिवनेरी शिरूर लोकसभामधील बुलंदसेना पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांची भेट घेणार नेते संतोष कोल्हे पाटील. शिवनेरी शिरूर लोकसभेत बुलंदसेना पार्टी प्रमुख माननीय संतोष कोल्हे पाटील हे शिवसेना भाजप आघाडीचे नेते होते. त्यामुळे त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अनेक बुलंदसेना पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सोबत घेऊन दौरे केले. या भागातील पत्रकार गोपी शिंदे, संजीव ओतुरकर सह सलीमभाई ओतुरकर यांच्या भेटी घेतल्या, तर शिवनेरी येथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेतले. तेव्हापासून बुलंदसेना पार्टी प्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी शिवनेरी शिरूर लोकसभामधील पदाधिकारी व कार्यकर्ते यांची शक्ती वाढवली. पत्रकार गोपी शिंदे म्हणाले की दोन हजार एकोणीस निवडणुकीत तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव व अभिनेता अमोल कोल्हे यांच्यात सरळ लढाई झाली, पण बुलंदसेना पार्टी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सहा महिने शिल्लक आहेत. बुलंदसेना पार्टी उमेदवार दिला तर महाविकास आघाडीमधील खासदार अमोल कोल्हेंविरुद्ध खासदार शिवाजीराव आढळराव फाईट होईल आणि फायदा बुलंदसेना पार्टी प्रमुख संतोष कोल्हे पाटील यांना होईल, म्हणजे त्यांचा खासदार विजयी होईल.
जालना, छत्रपती संभाजीनगर, नगर, नाशिक, सांगली, कोल्हापूर, सातारा, बेंगलोर, बेलगाव, गुजरात, वापी, राजस्थान, मध्य प्रदेश, नवी दिल्ली येथून टीव्ही बुलंदसेना स्वराज्याचा बुलंद आवाज. यूट्यूबवर लाईक करा, शेअर करा, सहभागी व्हा. रोखठोक नंबर वन.